Hello friends, Pornimas kitchen या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मसाला पापड कोन. तर चला, त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम एक वाटी बारीक चिरलेला कांदा, एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, लिंबू, चार ते पाच उडदाचे पापड, जिरे पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर आणि चाट मसाला. बघू शकता साहित्य. आता इथे मी पापड भाजून घेणार आहे. मी एक जाळी ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आता पापड भाजून घेणार आहे आणि गरम असतानाच त्याला आपल्याला कोनचा आकार द्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कोनचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी हे तीन ते चार पापड तयार करून घेतलेले आहेत. गरम असतानाच आपल्याला ते आकार देणं शक्य होणार आहे, गार झाल्यावर नाही. बघू शकता आता एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे कांदा घेणार आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घेणार आहे. कोथिंबीर थोडीशी घालणार आहे, थोडीशी जिरे पावडर, चाट मसाला आणि लाल मिरची पावडर घालणार आहे. बघू शकता अर्ध लिंबू पिळून घेणार आहे आता आणि हे सर्व साहित्य आता मिक्स करून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य मिक्स करून घेणार आहे. आता एक कोन घेणार आहे आणि त्यामध्ये हे साहित्य भरणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी सुगड्यांमध्ये ते भरून घेतलेलं आहे. थोडी देसी स्टाईलमध्ये मी सर्व करून दाखवणार आहे. बघू शकता संक्रांतीचे जे सुगडे होते माझ्याकडे, मी त्यामध्ये सर्व केलेलं आहे. आता यावर आपण थोडीशी शेव घालून घेणार आहे. त्या अगोदर मी अरेंज करून घेते. आता बारीक शेव घालणार आहे. बघू शकता खूपच सुंदर असं हे दिसत आहे. त्यानंतर आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. अशा प्रकारे आपले मसाला कोन खाण्यासाठी तयार आहेत.